थांबा, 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 थांबा.
काय?
अहो थांबा की.
बरं थांब एक मिनिट, साईडला घेऊ दे, वाहन येतात. कळतच नाही. हा, काय झालं? बस बस बस, चक्कर येऊन माग पड.
अहो किती भारी वास येतोय भाज्याचा. काय खमंग वास येतोय. आपण खायचे का?
अरे नको लागा, तेल का नसताना गारठ्याच दुखणं येईन काय ह्याला.
मी जेव्हा खायला म्हणते तेव्हा तुमचं असंच असतं, दुखणं येईन, हे होईन, ते होईन. हा चला की आता म्हणते तर मी.
बरं चल.
हेला. चला, बॅग काय इथंच ठेवायची का? गेलं बिलं चोरी काय करायचं?
ए बाबा चल, बाबा चल.
हा.
चल, आयला अवघड लाग तुझं एक माहिती का?
हा, इकडे इकडं जातान तिकडं.
हा. तिकडं का? बर, इकडं तिकडं काय चाललंय मग?
कोणते भजे आहेत हो?
बटाटा भजी आहेत.
बटाटा भजे वय. कांदा भजे आहे का?
कांदा नाही.
नाही वय. बटाटा आवडते मला बी. द्या द्या, बटाटा भजे द्या.
अ, आ, थांब, दे त्यांना, तू चल इकडे चल.
आणि हे वडा वडा आहे का?
आता तर खाती का तशी?
वडापाव. हा, हे पण द्या हे.
हा, तू चल. ओ आ, काय आहे ते द्या बाबा आम्हाला द्या.
आणि अजून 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 काय आहे? अजून अजून मिसळ पण आहे का?
मिसळ आहे, मिसळ.
हा खा, हा खाव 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 खाव, चल.
मिसळ. आ?
ओ बटाटे भजी द्या.
अ,
अदुगर ती संपव, नंतर ती खा. नव येड्यावानी करू काहीतरी. या आईला नाही का माणसं हसू तर पार हे करते नाही की बियाक चोरी जाईन अन कुठं काय नाही होऊन अन.
झालं का तुमचं सुरू? चार चौकात पण सुरू करतात नुसतं तुम्हाला काय.
बस खाली. बस बस बस, खुर्ची मोडन नसताना त्या खुर्चीत पैसे द्यावं लागते सेपरेट, कळतं काय?
कधी ना कावात आणलं इथं, गेले तिथं म्हणते काय काय आहे, तर ते बी उचलून द्यायना.
शांत बस, जाऊ दे, माणसं बघायला लागली माहिती का? तुझ्या नादाने तो कारखान्यातला शिपाई सुद्धा पळून गेला माहिती का? ते ओळखीचा होता माझ्या, ओळखीचा होता.
हा, सगळं माझ्यामुळेच होत.
हा.
सगळं माझ्यामुळेच होतं नाही का?
हा.
त्याच्यामुळे सगळं मलाच बोलतात तुम्ही.
अ वय, झालं का लवकर द्या, झालं असलं तर आमचं तोंड बंद होईल तेवढंच.
काय काय बोलला?
हा. बटाटे झाल्यात का ते म्हणलं, गरम गरम थंड वाजली, थंड वाजली.
हा का?
बस खाली, बस खाली, बस खाली, बस.
थंड.
बस केला का गप की. आता काय?
मी काय म्हणते, ते तुम्ही बटाटे भजी बनवतात तसं मी घरी पुरणपोळी पण बनवते, आणि त्याच्यातून ह्याच्यात फरक काय हो?
फरक आहे ना.
कसा?
हे भजे बेसनाचे असतात आणि ते डाळीचे बनवतात पोळ्या.
हा हा हा
बस की.
हा वय. आणि ते मग
बजे बे अगं भजे भेटते, तू जागेवर बस तिथं.
मी विचारते ना मग.
एक करा, त्याच्या हातात जाय रे, तिथे तिथे ताळ तोडून खाईन, कळतं का?
मी म्हणजे मी करेन ना भजे मग असे चमक चमक असे भारी दिसू राहिले, भूकच लागली.
नाही, गरम गरम घालते तेलात हातात. नाही तू वळवळ करणार, घाल तेल काय घाल.
आणि वडे वड नाही ना.
बस तिकडे. येड्याचा बाजार आहे निवळ, डोक्याला ताप देतोय नि का बसायचं ना थोडं, ते खायचे देतात ना का 5 मिनिट दम निघणार नाही तुला.
कधी ना कधी ना गावात आणलं इथं, विचारून तर द्या कसे करतात कसे नाही.
बस तिकडे.
मग तुम्हाला घरी गेला खाऊ घालन की मी.
तू आला का शांत बस, देतात ना ती. सांगायची काय गरज आहे? आपल्या घरी करतात ती घरी काय येत आहे ती इथं खा. हो का आल्यात भजे, नको लय वळवळ करू.
आपण बी टाकू की हॉटेल मग.
हा, तीच करायचं राहिला धंदा आता आपला.
का का?
अरे बस, दमानी का, दमानी का, तोंड बाजन तेलातून निघल्यात तर.
हम्म.
यायचा येडा रामळा गाड्या खरंच.
तुम्ही मी मला मागवलंय.
तुझ्या हातात काय, तोंडात काय, पोटात राखीच बिकी दा, तूच खा. आई काय काय खायला तूच खा फक्त, बस खा.
हे मग भूक लागली मला, तुम्ही कशाला खाता?
हा.
अहो, सगळं
अरे खाचीन तूच बाबा, लय येडे नको करू.
ते ना मला भूक लागली ना, सकाळपासून काहीच खाल्लं नाही मी.
आणि आईने बापाने काय त्याची हाकाली का तुला?
मीच त्यांना म्हणलं नको करू, नवरा खाऊ घालन म्हणून.
हा.
म्हणून आलो तसंच निघून.
अवघड आहे तुझं.
काय अवघड आहे?
मग माणसं बघायला लागली ना करा का आजूबाजूची, नेमकं बायला काय झालं हे बाबा असं.
खा गपचूप.
हम्म?
जाऊन द्या आता.
हा.
खा गपचूप.